नमस्कार, मी दीप्ती घरडे, Mission Maharashtra news मध्ये आपले स्वागत आहे. ओबीसी प्रवर्ग तसेच शेतकरी कष्टकरी वर्गाच्या अनेक न्यायिक समस्या प्रलंबित आहेत. या सर्व बाबी लक्षात घेता आपल्या मागण्या मान्य करून घेण्याकरिता समाजा समाजामध्ये सद्भावना सलोखा निर्माण करण्यासाठी ओबीसी प्रवर्गातील सर्व समाजाला सोबत घेऊन येत्या ऑगस्ट अठ्ठावीस रोजी सकाळी दहा वाजता महाराजबाग जवळील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून कुणबी ओबीसी जागर यात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती माजी सरपंच बंडू कापसे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. ही जागर यात्रा महाराजबाग येथून निघून मौदा, भंडारा, गोंदिया, गोरेगाव, साकोली, लाखांदूर, वडसा, गडचिरोली, चंद्रपूर, वरोरा, वणी, यवतमाळ, दारव्हा, कारंजा लाड, अमरावती, मोर्शी, वरूड, काटोल, कळमेश्वर, सावनेर मार्ग एक सप्टेंबर रोजी नागपुरात समापन होईल असेही त्यांनी यावेळी सांगितले. पत्रपरिषदेला राजेश काकडे, सुरेश वर्षे, अशोक काकडे, दिलीप खोडके, पांडुरंग वाकडे, राजू चौधरी, कल्पना मानकर, दिलीप वाणी, विवेक देशमुख, गिरीश तितरमारे, सुरेश कोंगे उपस्थित होते.
ही यात्रा आहे, या यात्रेचं जे नाव आहे कुणबी ओबीसी जागर यात्रा विदर्भासाठी असं या यात्रेचं नाव आहे. ही यात्रा काढण्यामागचा मुख्य उद्देश असा आहे की आम्ही ज्या समाजामध्ये, कुणबी समाजामध्ये, ओबीसी समाजामध्ये आम्ही राहतो, त्या समाजामध्ये आमच्या असं लक्षात आलं की आम्ही आमचा या महाराष्ट्रामध्ये आम्हाला स्वतःला आम्ही मोठा बंधू आणि मोठं समजतो आणि मोठा बंधू समजून आम्ही सर्व समाजाला गुन्ह्या गोविंद्याने घेऊन जाण्याचा प्रकार आमचा समाज सदैव करत आलेला आहे. हे करत असताना काय होत आहे की कोणी त्यांच्या समाजासाठी कुठलं जातीय प्रमाणपत्र हवं आहे तर त्यांनी शासनाला मागणी कोणती करावी हे धोरण ठरवण्यासाठी त्यांनी आपली एक निश्चित धोरण करायला पाहिजे होतं. परंतु त्या राजकीय व्यवस्थेमध्ये त्यांनी पॉलिटिकली व्यवस्था अशी निर्माण केली की कुणब्यातून द्यावं. पण कुणब्यातून का द्यावं? एकोणीस टक्के आहे ओबीसी समाज पूर्ण त्याच्यामध्ये आहे, पासष्ट टक्के संख्या आहे, तेवीस टक्के स्वतः ओबीसी समाज म्हणजे कुणबी समाज आहे. तर त्याच्या ह्याच्यातून दिल्यानंतर या ओबीसी जो छोटा बंधू आहे आमचा, आमचा माळी समाज असेल, आमचा तेली समाज असेल, आमचा कलार असेल, कसार असेल, वाडई असेल, नावी असेल, हे सर्व समाज छोटे आहे. यांची हे आजही म्हणजे कुठला त्यांच्या ज्या पूर्वजाचे उद्योग करत होते त्या उद्योगातून पोट भरत आहे. मग अशा समाजाचा शैक्षणिक विकास कसा होईल, राजकीय विकास कसा होईल, सा-, त्यांची सामाजिक विषमता कशी दूर होईल, या सर्व मुद्द्यांना घेऊन आम्हाला असं वाटतं की आमच्या ओबीसी समाजावर जो अन्याय होतो आहे तो अन्याय होऊ नये याकरता, तसेच मध्यंतरी प्रकाश आंबेडकर साहेबांनी पण आम्हाला आम्हाला आम्ही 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 तरी पण शांत होऊन गेलो, पण प्रकाश आंबेडकरांनी पुन्हा कळलं की नाही ओबीसी आणि म्हणजे कुणबी आणि मराठा यांना मतदान करू नये, म्हणजे घटनेचं पायमल्ली कशी काय होत आहे हा पण विषय आम्हाला वाटते की आमच्या समाजाला कुठंतरी खाली दाख दाखवण्याचा प्रकार हा होतो आहे. तिसरा विषय असा आहे की माननीय राज ठाकरे यांनी म्हटलं आरक्षणाची गरज नाही आहे, पण माननीय राज ठाकरेंना मला म्हणायचं आहे, विनंती करायची आहे की त्यांनी हा विषय तसा न घेता आपण ज्याप्रमाणे एखादी ठिकाणी घटना घडते आणि व्हिजिट मारून आपण तो ठरवण्याचा किंवा उमेदवार ठरवण्यासाठी फिरताय, तसं तुम्ही फिरा ना, धुळे जिल्ह्यामध्ये जाऊन फिरून या, तुम्ही नाशिकमध्ये जा, जवळच आहे तुमच्या, तुम्ही त्याच्यानंतर इथे आमच्या गडचिरोलीत या, त्याच्यानंतर आमच्या नागपूरच्या बुट्टीबोरीमध्ये देवळी उजर गावापासून जुना पाणी या क्षेत्रामध्ये तुम्ही फिरा, त्याच्यानंतर तुम्ही रामटेकमध्ये फिरा, रामटेकमध्ये आजही तिथे लोक कशा प्रकारे राहतात, या सर्व लोकांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक भूमिका काय, म्हणून आमच्या समाजाला दाबण्यासाठी बुवा तुम्ही इतक्या प्रकारे तीन पक्ष तीन संघटना एकत्र येण्याचं काम करते आणि मोठे राजकीय पक्ष काँग्रेस, बीजेपी, शिवसेना आणि राष्ट्रवादी गट असेल, सर्वच्या सर्व पक्ष मौन धरून आहे, पण बुवा तुम्ही या ओबीसी आणि कुणबी समाजाला आघात करू नका अशी भूमिका घेत नाही. म्हणून आम्हाला वाटते की या समाजातर्फे आम्ही त्यांना आवाहन करतोय की तुम्ही आमच्या समाजाचा असा छळ करणे बंद करा, आमच्या समाजावर अन्याय करणे बंद करा आणि आमच्या ओबीसीची मागच्या तुम्ही एकूण अठ्ठ्याहत्तर वर्षापासून जनगणना केलेली नाही आहे तर ती जनगणना आमची तुम्ही केलीच पाहिजे. या भूमिकेला घेऊन आम्ही पूर्ण विदर्भामध्ये फिरतो.
भाऊ, यात्रा किती?
ही यात्रा आम्ही अठ्ठावीस तारखेला सकाळी दहा वाजता पंजाबरावजी देशमुख आमचे श्रद्धेय यांच्या प्रतिभेला माल्यार्पण करून आम्ही आमच्या समाजाचे नेते पुरुषोत्तमजी शहाणे साहेब, सुरेशजी गुडदे साहेब आणि इतर पदाधिकारी यांच्या हिरव्या झेंडी दाखवून ते आमच्या यात्रेला सुरुवात करतील. आणि तिथून मग आम्ही एक मौदा, मौद्यावरून आम्ही प्रेस मग आम्ही तिथे भंडाराला घेऊ, भंडाऱ्यामध्ये काही ठिकाणी आमची मिटिंग्स आहे, त्याच्यानंतर गोंदियाला आम्ही प्रेस घेऊ आणि तिथेही मिटिंग्स आहे. अशा प्रकारे गडचिरोली, चंद्रपूर होत आम्ही मग तिकडे यवतमाळ, वाशिम आणि मग या प्रकारे आम्ही इकडे येत नागपूरला येणार आहोत. एक तारखेला सायंकाळपर्यंत आम्ही नागपूरला पोहोचू.
आमची जे कुणबी ओबीसी जागर यात्रेतून आम्ही सरकारला एवढंच सांगितलं होतो की या पहिले बी आमचं मुंबईपर्यंत मंत्रालयापर्यंत बोलणं झालं आहे आणि अनेक प्रकारचे चॉकलेटसुद्धा आम्हाला दिलेले आहे सरकारनं. आमची एकच विनंती आहे का आमचा ओबीसी कुणबी समाज हा जागृत राहावं याकरता आम्ही पूर्ण विदर्भ भ्रमण करीत आहोत आणि सगळे जे काही ओबीसी कुणबी समाजाचे मोठे मोठे जे काही नेते आहेत जे नसतील ते सुद्धा त्यांना सुद्धा आमची विनंती आहे की ओबीसी समाजातून एकोणीस टक्क्यामधून कुठल्याही प्रकारचं आमचं जे काही टक्केवारी आहे याच्यातून त्यांना देण्यात येऊ नये. आणि जरांगे पाटलाचे बी जे आहे ते आमचे चुलत भाऊ आहे, कारण की सरकार त्यांना एवढं तरसवत आहे की अनेक प्रकारचे त्यांना प्रश्न विचारत आहे. त्यांना बी आम्हा आमची विनंती आहे की जर केंद्र सरकारने आपला जनगणना जर केली तर निश्चितपणे त्या समाजाला सुद्धा एक चांगलं प्रतिष्ठाचं स्थान मिळेल आणि त्यांना सुद्धा हे आरक्षण मिळेल. फक्त सरकार आता या ठिकाणी अशी चालू आहे की फक्त एकमेकाचे एका एका कुटुंबामध्ये म्हणा किंवा गावागावामध्ये म्हणा किंवा असे झगडे लावून राहिलेले आहे आणि याच्यातून कसा फायदा करता येईल याकडे त्याचं लक्ष लागलेलं आहे. परंतु आम्ही हे जनजागरण यात्रा जे काढली आहे कुणबी ओबीसी ओबीसी आम्ही आता या ठिकाणी निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी आमचे तालुका लेवलवर असो, गावात असो की जिल्हानिहाय असो, कुणबी ओबीसी निश्चितपणे आम्ही जागरूकता त्याच्यामध्ये आणून एवढंच माझं मत.